आज आपण पाहणार आहोत kirti kathiyacha drushtant. याचे लेखक आहेत माहीम भट. आपण प्रथमतः लेखक माहीम भट यांचा परिचय पाहूयात. माहीम भट हे मराठीतील पहिले चरित्रकार आहेत. महानुभाव पंथाचे प्रवर्तक आहेत. चक्रधरांचे निष्ठावान अनुयायी आहेत. नागदेवाचार्यांच्या सहकार्याने चक्रधरांच्या आठवणींचे परिश्रमपूर्वक संकलन करून त्यांनी लीळाचरित्र हा मराठीतील पहिला चरित्रग्रंथ लिहिला. महानुभाव पंथाचे तत्त्वज्ञान, तत्कालीन सामाजिक सांस्कृतिक परिस्थिती, भाषा व समाजजीवन यांच्या अभ्यासाच्या दृष्टीने लीळाचरित्र हा अत्यंत महत्त्वाचा ग्रंथ आहे. इथे आपणासमोर श्री चक्रधर स्वामींचे फोटो दिसत आहेत. श्री चक्रधर स्वामी हे 12व्या शतकातील एक तत्त्वज्ञ व समाजसुधारक आणि महानुभाव पंथाचे संस्थापक होते. लीळाचरित्र या मराठीतील पहिल्या चरित्रग्रंथाचे ते नायक म्हणून मराठी इतिहासात त्यांना महत्त्वाचे स्थान आहे. वैदिक परंपरेला नाकारून स्त्री शूद्रांसह सर्वांना मोक्षाचा समान अधिकार देणारे श्री चक्रधर स्वामी हे महाराष्ट्रातील पहिले ज्ञात समाजसुधारक होत. चक्रधर स्वामींच्या भक्तीच्या प्रेरणेतून जे साहित्य त्यांच्या भक्त व अनुयायांकडून निर्माण झाले, त्यामुळे मराठी साहित्य परंपरेची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे. श्री चक्रधर स्वामींच्या सर्व आठवणींचा एकत्रित संचय म्हणजे लीळाचरित्र होय. यातील एक एक आठवण म्हणजे एक एक लीळा होय. येथे kirti kathiyacha drushtant ही लीळा अभ्यासासाठी नेमलेली आहे. प्रत्येक जीव विकारांच्या जाळ्यात अडकलेला असतो. विकारांपासून कोणीही दूर नाही, हे स्पष्ट करण्यासाठी प्रस्तुत लीळेत चक्रधर स्वामींनी kirti kathiyacha drushtant सांगितलेला आहे. आपण अनेकदा केवळ वाईट विकार वासनांनाच या बाबतीत गृहीत धरतो, पण चांगल्या गोष्टींचा गर्व बाळगणे हा सुद्धा विकारच होय, अशी स्वामींची शिकवण होती. कोणत्याही कार्याचा आणि व्रतस्थपणाचा अहंकार बाळगणे हा सुद्धा विकार आहे, हे प्रस्तुत लीळेतून पटवून दिले आहे. पाहुयात kirti kathiyacha drushtant. कठिया म्हणजे पुजारी किंवा गुरव, की जो मंदिरातील पूजा अर्चा करतो, मूर्त्यांची देखभाल करतो, गाभाऱ्याची देखभाल करतो, त्याला कठिया असं म्हटलेलं आहे. दृष्टांत म्हणजे उदाहरण, दाखला. एखादे तत्त्व समजावून सांगण्यासाठी एखादा दाखला दिला जातो, एखादी कथा दिली जाते, त्यावेळी त्या दाखल्याला किंवा त्या कथेला दृष्टांत असं म्हणतात. मित्रांनो, हा ग्रंथ प्राचीन भाषेतला आहे. त्या काळातील भाषा आणि आधुनिक काळातील प्रचलित मराठी भाषा यात खूप फरक आहे, त्यामुळे पाठ लक्षपूर्वक समजून घ्या. डोमग्रामी गोसावियांचा ठाई उदयाचे मातीकाम होत होते.
डोम हे एका गावाचं नाव आहे. ग्रामी म्हणजे गावात. गोसावियांचा, गोसावी म्हणजे चक्रधर स्वामी. उदयाचे म्हणजे सूर्य उदय होताना, अगदी सकाळी सकाळी असा याचा अर्थ होतो. मातीकाम होत होते. डोमगाव हे तालुका नेवासे, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आहे. सध्या त्याला कमालपूर असं म्हटलं जातं. आपण या वाक्याचा अर्थ पाहूयात. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे वास्तव्य डोमग्राम येथे असताना ही प्रस्तुतची लीळा घडलेली आहे. गोदावरी नदीच्या काठावर असणाऱ्या या गावात एक दिवस सकाळचा पूजाविधी आटोपल्यानंतर सर्वज्ञांच्या ठिकाणी परिवारातील भक्तजन मातीकाम करत बसले होते. ते सी बाजत होते. ते हिवाळ्याचे दिवस आणि नदीकाठ, त्यामुळे प्रचंड प्रमाणात सर्वांना थंडी वाजत होती. सी म्हणजे थंडी आणि बाजत म्हणजे वाजणे. तेने भक्तिजनासी व्यापार होवेना. भक्तिजन म्हणजे भक्तजन, व्यापार म्हणजे काम, होवेना म्हणजे होत नव्हते. त्या सर्व भक्तांना प्रचंड थंडीमुळे अजिबात काम होत नव्हते. मित्रांनो, तुम्ही शब्दार्थ आत्ता लिहिण्याची घाई करू नका. हा पाठ संपल्यानंतर मी पुढे सर्व शब्दांचे अर्थ लिहून दिलेले आहेत, ते तुम्ही उतरवून काढा. आत्ता फक्त शांतपणे पाठ समजून घ्या. आन भट व्यापार करू लागले आणि त्यावेळी भट व्यापार करू लागले. भट म्हणजे नागदेवाचार्य, हे सुद्धा श्री चक्रधर स्वामींचे एक शिष्य होते आणि एवढ्या थंडीतही ते काम करत होते, याचं श्री चक्रधर स्वामींना आश्चर्य वाटलं. त्याचवेळी नाथोबाये म्हणितले. नाथोबा हे एक स्वामींचे दुसरे शिष्य होते. त्यावेळी ते चक्रधर स्वामींना म्हणाले, हे काय नागदेवा, तुला थंडी वाजत नाही का? नागदेया तू कैसा काही हिवसी ना? हिवसी म्हणजे थंडी वाजत नाही, तुला थंडी कशी वाजत नाही? तव भट म्हणितले म्हणजे त्यावेळी नागदेवाचार्य म्हणाले, म्हणितले म्हणजे म्हणाले, आम्ही वैरागी काईसिया हिऊ. वैरागी म्हणजे संन्यासी. यावर नागदेव म्हणाले, आम्ही तर संन्यासी आहोत, संन्यासांना कसली आली आहे थंडी? हिऊ म्हणजे थंडी. यावर सर्वज्ञ म्हणितले, म्हणितले म्हणजे म्हणाले, सर्वज्ञ म्हणजे श्री चक्रधर स्वामी. यावर सर्वज्ञ म्हणितले, हा सगळा चाललेला प्रसंग सर्वज्ञ म्हणजे चक्रधर स्वामी पाहत होते. नागदेवाचे उत्तर ऐकून श्री चक्रधर स्वामी म्हणतात, वानरेया. वानरेया हा नागदेवाचार्यांसाठीच शब्द आलेला आहे. नागदेवाचार्य हे वानरासारखे चपळ होते आणि इकडून तिकडून सतत पळायचे, त्याच्यामुळे त्यांना वानर असं म्हटलेलं आहे. वानरेया पोरा जीवासी वैराग्य मिरवू आवडे.
ते म्हणतात, हे बघ, जीवाला स्वतःचे वैराग्यसुद्धा मिरवायला आवडते. जीव असा आहे की तो आपल्या वैराग्याचेही प्रदर्शन मांडतो, कारण त्याला समोरच्या व्यक्तीकडून प्रशंसेची, कौतुकाची अपेक्षा असते. हाही एक विकारूची की गा. हे असे वागणे हे विकाराचेच कार्य आहे, त्याच्यामुळे तू अशा पद्धतीने वागू नकोस. यावर भटी म्हणतले, भटी म्हणजे नागदेवाचार्य. यावर नागदेवाचार्य म्हणाले, जी जी निर्विकार तो कवन. जी जी म्हणजे बरबर, निर्विकार म्हणजे ज्याला विकार नाही असा, कवन म्हणजे कोण. नागदेवाचार्य म्हणतात, बरं बरं ठीक आहे, पण ज्याला विकार नाही असा कोणी आहे का? त्यावर सर्वज्ञ म्हणितले, चक्रधर स्वामी म्हणतात, वानरेया पोर जीव विकारा वेगळा केव्हेळाही जालाची नाही. केव्हेळाही म्हणजे कधीही, जालाची नाही म्हणजे झाला नाही. जेव्हा नागदेवाचार्य म्हणतात की तुम्ही सांगा की जीवाला वैराग्याचं प्रदर्शन करायला आवडतं, हा एक विकार आहे, तर मग या संसारात निर्विकार असा कोण बरं आहे? यावर स्वामी म्हणतात, या संसारामध्ये कोणताही जीव विकारा वेगळा होत नाही. मा तू काही वेगळा अससी, मग तू कसा काय बरं वेगळा असशील? तूही त्यापैकीच एक आहे. हो का जी? नागदेवाचार्य म्हणतात, बरं बरं ठीक आहे. यावरी गोसावी कीर्ती कठीयाचा दृष्टांत निरोपिला. दृष्टांत म्हणजे मगाशी आपण पाहिलेलं आहे उदाहरण किंवा दाखला. एखादं तत्व समजून सांगण्यासाठी एखादा दाखला दिला जातो, एखादी कथा सांगितली जाते, तेव्हा त्याला दृष्टांत असं म्हणतात. हाच अलंकार आपण पुढे अभ्यासणार आहोत. यावेळी श्री चक्रधर स्वामींनी जो दृष्टांत सांगितला, निरोपिला म्हणजे सांगितला, स्पष्ट केला, तो दृष्टांत आपण पाहूयात. कव्हनी एकू कठिया असे. कव्हनी म्हणजे कोणे एका ठिकाणी, एकू कठिया असे, कठिया म्हणजे गुरव किंवा पुजारी. तो भोगस्थानाची शुश्रूषा करी. भोगस्थान म्हणजे देवाला नैवेद्य दाखवण्याची जी जागा असते त्याला भोगस्थान असं म्हणतात. तर तो त्या ठिकाणी राहून त्या मंदिरात देवाची पूजा करायचा, देवतेची सेवा करायचा, झाडी तिथलं सगळं झाडून घ्यायचा, सडा समार्जन करी. समार्जन करणे म्हणजे सकाळी झाडलोट करून जमीन गाईच्या शेणाने सारून त्यावर रांगोळी काढणे, तर ही सगळी तो कामं करायचा. ते देखवनी गावीचे म्हणती. देखवनी म्हणजे पाहुणी, गावीचे म्हणजे गावातील लोक. ते सगळं पाहून गावातील लोक त्याला म्हणतात, कठिये हो निके करीत असा. पुजारी, तू खूप छान काम करतोस. निके म्हणजे नीटनेटके, स्वच्छ, इथलं वातावरण अतिशय प्रसन्न ठेवतोस. बरवे करीत असा. बरवे म्हणजे चांगले, छान.
ते ऐकवनी दिसवडीचा दिसवडी हात हात चढवी. ऐकवनी म्हणजे ऐकुनी, दिसवडीचा दिसवडी म्हणजे रोजच्या रोज, हात हात चढवी, तो रोजच्या रोज आणखी स्वच्छ, आणखी स्वच्छ, आणखी स्वच्छ काम करू लागतो, रोज आणखी स्वच्छता वाढवू लागतो. त्याची स्वच्छता वाढू लागली की गावकरी त्याची आणखी स्तुती करत, आणखी प्रशंसा करीत. याचा परिणाम असा झाला की तो पुजारी देवभक्तीपेक्षा स्वच्छतेलाच जास्त महत्त्व देऊ लागला. तयासी देवता आपुले फळ नेदी. नेदी म्हणजे देत नाही. याचं तात्पर्य असा होतो की अशा कारणामुळे देवता त्याच्यावर उदास झाली, त्यामुळे देवतेने त्याला आपल्या भक्तीच्या उपरांत मिळणारे साध्यफळ दिलेच नाही. त्याला लोकांची स्तुती हेच फळ मिळाले. तयासी कीर्तीचेची फळ मिळाले, त्याला फक्त कीर्तीचेच फळ मिळाले. यावरून असे दिसते की लोक आपल्या प्रसिद्धीसाठी आपल्या कामाचे प्रदर्शन करताना आढळतात, परंतु यातून त्यांचे ध्येय सिद्ध न होता फक्त त्यांना कीर्तीच मिळते. इथे मी पाठात उल्लेखलेल्या व्यक्तींची नावं दिलेली आहेत की कोणासाठी कोणतं नाव आलेलं आहे. श्री चक्रधर स्वामींसाठी वा नागदेवाचार्यांसाठी दोन दोन तीन तीन नावं आलेली आहेत, त्यांचा उल्लेख मी इथे केलेला आहे. पाठ थोडासा समजायला कठीण आहे म्हणून त्याचा अर्थ मी इथे विस्तृत स्वरूपात दिलेला आहे. तात्पर्य पाहूयात. इथे एक दृष्टांत सांगितला आहे, एक कथा सांगितली आहे, त्यामुळे तात्पर्य आपल्या लक्षात येतं. लोकांनी वाहवा केल्यामुळे मंदिराच्या पुजाऱ्याने आपले काम वाढविले. पूजा करण्यामागचा मुख्य हेतू की जो मोक्ष मिळविणे आहे तो त्याचा बाजूला राहिला. लोकांनी केलेली वाहवा वाढत गेली म्हणजे पुजाऱ्याला फक्त कीर्ती प्रसिद्धी मिळत गेली. देवाचे दर्शन झाले नाही म्हणजेच परमेश्वर प्राप्त झालेला नाही, त्याला परमेश्वर भेटलेला नाही. इथे पाठातील नवीन शब्द दिलेले आहेत.
व्यतिरेक अलंकाराची व्याख्या. उपमेय हे एखाद्या गुणाच्या बाबतीत उपमानापेक्षाही श्रेष्ठ असल्याचे वर्णन जेथे असते तेथे व्यतिरेक अलंकार होतो. म्हणजे उपमेय हे उपमानापेक्षाही श्रेष्ठ असतं. व्यतिरेक या शब्दाचाच अर्थ असा होतो, अधिक्य, श्रेष्ठ असा होतो. आता हा अलंकार नक्की कसा आहे पाहूयात. इथे अमृताहुनी गोड नाम तुझे देवा असं म्हटलेलं आहे. आता इथे देवा हे उपमेय आहे आणि अमृताहुनी हे उपमान आहे. खरं तर गोडीच्या बाबतीत अमृत हे खूप श्रेष्ठ आहे, पण या अमृतापेक्षाही श्रेष्ठ आहे देवाचं नाव आणि म्हणून इथे व्यतिरेक अलंकार होतो. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचं व्यतिरेक अलंकार ओळखण्याची खूण म्हणजे उपमानाला ऊन हून प्रत्यय लागतो. ऊन हून प्रत्यय हा पंचमी विभक्तीचा आहे. व्यतिरेक अलंकार ओळखत असताना जर उपमानाला ऊन हून प्रत्यय असेल तर तिथे व्यतिरेक अलंकार आहे असं म्हणायला हरकत नाही. इथे तुम्हाला दिसतोय ऊन हून प्रत्यय लागलेला आहे अमृताहुनी.
हा ऊनहून प्रत्यय आहे, त्याच्यामुळे पंचमी विभक्तीमध्ये येतो. पुढचं उदाहरण पाहूयात. कामधेनूच्या दुग्धाहुनीही ओज हिचे बलवान. इथे ओज या शब्दाचा अर्थ होतो कीर्ती, तेज. आणि कामधेनू म्हणजे, धेनू म्हणजे गाय, कामधेनू म्हणजे जे काही आपण इच्छितो, कल्पितो ते देणारी, तिला कामधेनू असं म्हटलं जातं. आता पहा, आपण म्हटलं होतं की उपमानाला ऊनहून प्रत्यय येतो.
इथे हून हा प्रत्यय आलेला आहे पंचमी विभक्तीचा. दुग्धाहुनीही हे उपमान आहे आणि ओज हिचे हे उपमेय आहे. खरं तर कामधेनूचं दूध इतकं बलवान, ताकदवान असतं, मात्र हिची कीर्ती ही या दुधापेक्षाही मोठी आहे, बलवान आहे असं इथे म्हटलेलं आहे. म्हणजे उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे इथे आपल्याला दिसतंय, त्यामुळे इथे सुद्धा व्यतिरेक अलंकार होतो. पुढचं उदाहरण पाहूयात. कर्ण उणा ठरावा इतका तो दानशूर. दानशूर या बाबतीत जर पाहिलं तर कर्ण हा प्रचंड दानशूर आहे, कर्णा इतकं दानशूर कोणीच नाही, मात्र कर्णापेक्षाही दानशूर तो आहे असं जेव्हा म्हटलं गेले तेव्हा इथे पुन्हा एकदा व्यतिरेक अलंकार आलेला आहे. तो हे उपमेय आहे, कर्ण हे उपमान आहे.
पुढील उदाहरण पाहूयात. कृष्ण कुणी काजळाच्या शिखराहुनी, नील कुणी इंद्रमण्याच्या कांतीहुनी. आता पुन्हा एकदा पहा, इथे कृष्ण म्हणजे काळा, काजळ तुम्हाला माहिती आहे काळंच असतं, काजळाचं शिखर थोडक्यात काळा कुट्ट असा त्याचा अर्थ होतो. आता इथे काजळाच्या शिखराहुनी हे आहे उपमान आपलं. इथे पुन्हा एकदा पंचमी विभक्तीचा प्रत्यय होऊन लागलेला आहे. नील कुणी इंद्रमण्याच्या कांतीहुनी, नील म्हणजे निळा, इंद्रमण्याच्या कांतीहून कुणीतरी निळा आहे, काजळाच्या शिखराहूनही कुणीतरी काळा आहे. म्हणजे पुन्हा एकदा पहा, इथे हे आहे शिखराहुनी, कांतीहुनी उपमान आणि कृष्ण आणि नील हे आहेत उपमेय. थोडक्यात या ठिकाणी सुद्धा आपल्याला दिसतंय उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे, त्याच्यामुळे पुन्हा एकदा इथे व्यतिरेक अलंकार होतोय. पुढचं उदाहरण पहा. सांज खुले सोन्याहुनी पिवळे हे पडले ऊन. यामध्ये सकाळच्या उन्हाची तुलना सोन्याशी केलेली आहे. ऊन हे उपमेय आहे आणि सोन्याहुनी इथे उपमान आहे. आता परत एकदा पहा, आपल्या उपमानाला हून हा प्रत्यय लागलेला आहे, पंचमी विभक्तीचा प्रत्यय लागलेला आहे आणि आपण पाहिलं की जेव्हा ऊनहून प्रत्यय असतो तेव्हा व्यतिरेक अलंकार होतो. म्हणजे पुन्हा एकदा आपल्याला इथे उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ वाटते. सोन्याहून हे उपमान तर ऊन हे उपमेय आहे. पुढचं उदाहरण पाहूयात. देवाहूनही महान आहे माझी आई.
सगळ्यात महान देव समजला जातो, पण या देवापेक्षाही कोण आहे महान? माझी आई. देवाहूनही, पुन्हा इथे एकदा पंचमी विभक्तीचा आपल्याला प्रत्यय दिसतोय. देवाहूनही हे उपमान आहे तर आई हे उपमेय आहे. उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे, म्हणून पुन्हा एकदा इथे व्यतिरेक अलंकार होतोय. संगे असता नाथा आपण, प्रासादाहून प्रसन्न कानन. प्रासाद म्हणजे राजवाडा, महाल, कानन म्हणजे जंगल. जेव्हा नाथ तिच्याबरोबर असतो तेव्हा तिला राजवाड्यापेक्षाही जंगल प्रिय असतं, म्हणजे कुठेही ती त्याच्याबरोबर असेल तरी सुखात समाधानात असते. प्रासादाहून इथे विभक्ती प्रत्यय लागलेला आहे पंचमीचा. त्याचबरोबर कानन हे उपमेय आहे, प्रासादाहून हे उपमान आहे. आता पुन्हा एकदा पहा, इथे उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे दिसतंय आपल्याला. तू माऊलीहून मयाळ, चंद्राहुनी शीतळ, पाणियाहुनी पातळ, कल्लोळ प्रेमाचा. तू म्हणजे विठू माऊली, माऊलीहून मयाळ. विठू माऊली कुणापेक्षा मायाळू आहे? माऊलीहून, आईपेक्षा जास्त मायाळू विठू माऊली आहे. चंद्राहुनी शीतल, चंद्राचं चांदणं शीतल असतं पण त्यापेक्षाही शीतल विठू माऊली आहे. पाणी हे सगळ्यात जास्त पातळ आहे पण त्यापेक्षाही पातळ तू आहेस. थोडक्यात काय, तू हे उपमेय आहे, विठू माऊली उपमेय आहे आणि माऊलीहून, माऊली, चंद्र, पाणियाहुनी हे उपमान आहे. पुन्हा एकदा पहा, इथे हून हा प्रत्यय लागलेला आहे सगळीकडे, तर या उपमानापेक्षा उपमेय श्रेष्ठ आलेला आहे, म्हणून इथे व्यतिरेक अलंकार होतो.